अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या 8 मे बुधवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे चैत्र मासातील शेवटची अमावस्या, जिला आपण चैत्र अमावस्या किंवा दर्श अमावस्या असं म्हणतो. बघा, अमावस्येचा प्रारंभ काळ जो आहे तो आज 11:30 वाजेपासून सुरू झालेला आहे, तर उद्या 8:30 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. मात्र आपल्या धर्मग्रंथानुसार किंवा धार्मिक शास्त्रानुसार जीही तिथी, जीही अमावस्या किंवा जीही पौर्णिमा ही उदय काळापासून सुरू होते, म्हणजे सूर्याने पाहिलेली असते, तर तीच तिथी उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. म्हणजे आज 11:30 पासून सुरू झालेली जी अमावस्या आहे ती उद्या 8:30 पर्यंत असणार आहे. म्हणजे ही अमावस्या उद्याच्या दिवशी सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे जे अमावस्येचे उपाय करायचे आहेत ते उद्याच्याच दिवशी आपल्याला करायचे आहेत. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, अमावस्या तिथी ही नकारात्मकता संपवण्यासाठी, उतारे करण्यासाठी, उपाय करण्यासाठी, इडापिडा, बाधा, संकटांचा नाश करण्यासाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची आणि विशेष मानली जाते. अमावस्येला केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी असतो. या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही. तुम्ही बघत असाल असंख्य लोक आजूबाजूला किंवा तुम्ही तुमच्या जवळची लोक बघत असाल जी इतर वेळेस काहीच करताना दिसणार नाही, पण अमावस्या जवळ आली की उपाय उतारे सुरू होतात. कारण हे जे उपाय आणि उतारे आहेत ना, हे अमावस्येच्या दिवशी जास्त लाभदायक असतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी उतारा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो तुम्हाला पतीसाठी आणि तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. जर पती तुम्हाला काही त्रास देत असेल, पतीमध्ये खूप नकारात्मकता असेल, मुलं खूप चिडचिडपणा करत असतील, मुलं अजिबात तुमचं ऐकत नसतील, घरामध्ये सतत कलह भांडणं असतील, मुलं अभ्यासात लक्ष देत नसतील, काहीतरी बाधा इडापिडा घरामध्ये आहे असं जर तुम्हाला वाटत असेल,
मम्मी, मी तुला बोटल आणले.
घरामध्ये सतत जर नकारात्मकतेचं वातावरण असेल, असं काहीही जर तुमच्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, आपल्याला याच्यासाठी कुठल्या वस्तू लागणार आहेत, नक्की काय उपाय करायचा आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अवश्य नाही करायचे. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी एक सकाळी करणार असाल तर 9च्या आतमध्ये आणि जर तुम्ही सायंकाळी करणार असाल तर सायंकाळी 5च्या पुढे ते 9, 9:30च्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे एक मूठभर तुम्हाला कच्च्या तांदळाचा भात शिजवून घ्यायचा आहे. एका टोपामध्ये तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे. हा भात जो आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं प्लास्टिकचं भांडं असेल किंवा एखादा पुठ्ठा असेल किंवा तुमच्याकडे एखादी पत्रावळी वगैरे असेल तर ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा भात जो आहे तो तुम्हाला त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. एवढं केलं की त्याच्यानंतर याच्यावरती एक अख्खं लिंबू कापून तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे, एक अख्खं लिंबू जे मध्ये कापायचं त्याचे 2 तुकडे करायचे आणि 2 तुकडे करून हे जे लिंबू आहेत हे तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे. आता या लिंबाच्या वरती थोडंसं हळदी कुंकू घालायचं आहे, थोडंसं अबीर घालायचं आहे, थोडंसं शेंदूर घालायचं आहे. याच्यावरती तुम्हाला अख्खे 7 जे काळे मिरे असतात हे अख्खे 7 काळे मिरे तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर याच्यावरती एक चिमूटभर तुम्हाला पिवळे किंवा काळ्या रंगाची जी मोहरी असते ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर एक वात घ्यायची जी काळ्या रंगाची वात असते, म्हणजे काळ्या रंगाचा एखादा कापड घ्या, त्या कापडाचा एखादा भाग थोडासा कट करा आणि तो पिळून त्याची एक वात तयार करा. ही वात तुम्हाला मोहरीच्या तेलामध्ये बुडवायची आहे. थोडंसं मोहरीचं तेल घ्या, त्या तेलामध्ये ही वात बुडवायची आणि ती त्याच्यामध्ये त्या भाताच्या वरती ठेवून द्यायची. आता ही वात प्रज्वलित करायची. ठीक आहे, प्रज्वलित झाल्यानंतर हा आपला उतारा तयार होईल. आता हा उतारा दोनही हातांमध्ये असा पकडायचा, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना अगोदर घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना तो स्पर्श करायचा. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये तुमचे पती आणि तुमची जी मुलं असतील त्यांना एका जागी बसायला सांगायचं आणि मुलांवरून आणि पतीवरून 7-7 वेळा हा उतारा उतरवायचा. उतरवत असताना इडापिडा संकट यांचा नाश हो, माझ्या घरातील नकारात्मकता जी आहे ती घराच्या बाहेर निघून जाऊ, घरात सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती हो, माझ्या पतीला आणि मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळो, असं तुम्हाला म्हणायचं आहे. 7-7 वेळा मुलांवरून 7 वेळा, पतीवरून 7 वेळा उतरवून झाला की घराच्या पुढे निघायचं आणि जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून खालपर्यंत पुन्हा हा 7 वेळा उतारा उतरवायचा. ठीक आहे, उतरवून झाला की त्याच्यानंतर घराच्या बाहेर पडायचं. घराच्या बाहेर जिथे मोकळी जागा असेल, एखादा चौक असेल किंवा मग एखादी कुठली जागा असेल तर तिथे जायचं आणि तिथे जाऊन हा उतारा सोडायचा. सोडल्यानंतर म्हणजे त्या ठेवायचा, ठेवल्यानंतर घरामध्ये यायचं आणि घरात येत असताना सगळ्यात अगोदर स्वच्छ हातपाय धुवायचा आणि मग घरात प्रवेश करायचा. आता जे सिटीतले लोकं राहत असतील की ताई आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, आम्ही हा उतारा कुठे सोडायचा, जर तुम्हाला सोडायला काही प्रॉब्लेम असेल तर काय करा, बाहेर एक डस्टबिन नेऊन ठेवा. जेव्हा हा उतारा तुम्ही घरातल्या सगळ्या सदस्यांवरून उतरवाल, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांवरून तुम्ही फिरवून घ्याल, मुख्य प्रवेशद्वारावरून जेव्हा तुम्ही हा उतारा उतरवाल तेव्हा घराच्या बाहेर पडल्यानंतर म्हणजे फ्लॅटच्या तुमच्या बाहेर पडल्यानंतर जो कचऱ्याचा डब्बा, जे तुमचा डस्टबिन बॉक्स तुम्ही ठेवला असेल त्याच्यामध्ये लगेचच हा जो उतारा आहे तो टाकून द्या. फक्त वात जी आहे ती हातानेच विझवा. ठीक आहे, हा उतारा बाहेर न्या, वात हाताने विझवा आणि जे काही या प्लेटमध्ये पत्रावळीमध्ये तुम्ही घेतलेलं आहे हे सगळं त्या डस्टबिनमध्ये टाकून द्या आणि तो डस्टबिन नेऊन नंतर कचऱ्याच्या डब्यात किंवा कचऱ्याच्या कुंडीमध्ये टाकून द्या. या उपायाने बघा तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता संपेल. खरं तर भाताचा उतारा जो आहे ना, शिजवलेल्या भाताचा उतारा हा अमावस्येच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्ही या भातावरती लिंबू ठेवाल, लिंबू ही नकारात्मक शक्ती शोषण्यासाठी, बाधा, इडापिडा, संकटांचा नाश करण्यासाठी लिंबाची रेमेडीज ही अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही याच्यावरती लिंबू आणि लिंबासोबत तुम्ही हळदी, कुंकू, अबीर, गुलाल हे सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही याच्यामध्ये टाकाल आणि त्याच्यासोबत जेव्हा पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी याच्यामध्ये सोडाल, याच्यामध्ये काळी मिरी तुम्ही घालाल, तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी त्या वस्तूंसोबत शोषली जाईल. जेव्हा घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना हा उतारा तुम्ही फिरवाल, घरातल्या सगळ्या सदस्यांवरून तुम्ही हा उतारा उतरवाल, तेव्हाच घरामध्ये घरातील प्रत्येक सदस्यामध्ये असणारी जी काही बाधा असेल, कुणाला नजर लागलेली असेल, काही आजारपण असेल, काही तांत्रिक बाधा असेल, जादूटोणा असेल, जे काही असेल ते सगळं त्या उतार्यामध्ये उतरलं जाईल. आणि जेव्हा तुम्ही हा उतारा घराच्या बाहेर जाऊन तुम्ही फेकाल किंवा घराच्या बाहेर जाऊन ठेवाल, त्या क्षणात तुमचं घर बांधमुक्त होईल. घरातल्या प्रत्येक सदस्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होईल, कारण त्यांच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या वाईट शक्तींचा नाश होईल. हा उपाय खरं तर प्रत्येक अमावस्येला करा, कारण मी नेहमी हा उपाय करत असते. प्रत्येक महिन्यातून एकदा तर हा उपाय आपल्याला करायचा असतो. माहिती नाही महिन्यामध्ये आपल्याला किती वेळा नजर लागू शकते, काही बाधा होऊ शकते, अजून जे काही असेल. फक्त 5 मिनिटाचा हा उपाय आहे, पण या उपायाने आपल्याला अगदी महिना सुखात जातो. घरातील कलह कमी होतात, एकोपा येतो, घरातील वातावरण पवित्र राहतं, आजारपण जे काही असेल तर ते कुठेतरी कमी होतं. बघा, एकदा आजार सुरू झाला तर ते संपत नाही, खूप पैसा घालवतो. जर असे उपाय करत राहिला तर घरही पवित्र राहील, घरामध्ये शांतता राहील, घरामध्ये सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी जी आहे ती भरपूर प्रमाणात राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.